राम कृष्ण हरी माऊली, मी अक्षय सपकाळ तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. माऊली, आज आपण पाहणार आहोत वारी म्हणजे काय, वारीची सुरुवात कधीपासून झाली आणि कोणी केली त्याबाबत. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नवनवीन अपडेट तुम्हाला येत राहतील. माऊली, दरवर्षी जून जुलै महिन्याच्या दरम्यान आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी जवळजवळ 250 ते 300 किलोमीटर पायी चालत जात असतात. पण माऊली, वारी म्हणजे काय, वारीची सुरुवात कधीपासून झाली आणि कोणी केली हे आता आपण जाणून घेऊ. माऊली, वारी म्हणजे सेवा, शिस्त, साधना आणि समता. येथे कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, इथे सर्वजण माऊली. आपल्या वारीचा इतिहास जवळपास 700 वर्षापेक्षा जुना आहे. माऊली, वारी ही 13व्या शतकात संत नामदेव महाराज आणि SantDnyaneshwar महाराज यांनी सुरू केली असे म्हणले जाते आणि पुढे संत एकनाथ महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज यांनी वारीची व्याप्ती वाढवली. माऊली, माझ्या जीवनात घडलेला वारी आणि वारकरी याबद्दल एक छोटासा किस्सा सांगतो, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा बाळगतो. माऊली, मी 7-8 वर्षाचा असताना मुंबईच्या दूषित वातावरणात मी शिक्षणाकडे दुर्लक्ष करू लागलो होतो. त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला गावी माझ्या मामाकडे पाठवले शिकण्यासाठी. तोही शिकत होता, त्यामुळे त्यांच्यामुळे तरी मला शिक्षणाची आवड लागेल या हेतूने माझ्या आईवडिलांनी मला गावी पाठवले. शनिवारचा दिवस होता, शाळा लवकर सुटली होती. आम्ही मित्र मित्र घरी चालत निघालो तेव्हा अचानक समोरून काही 30-40 लोकांचा समूह येताना दिसला. त्यामध्ये सर्व पुरुष मंडळींनी पांढरे कपडे घातले होते. कोणी टाळ वाजवत होतं तर कोणी वीणा वाजवत होतं तर कोणी ढोलकी वाजवत होतं आणि सर्वजण विठू नामाचा गजर करत होते. आणि ते जसजसे पुढे येत होते त्यात असे जाणवले की त्यात महिलाही आहेत. काही महिलांनी डोक्यात तुळस घेतली आहे आणि त्याही पुरुषांच्या सुरात सूर मिसळून विठू नामाचा गजर करत आहेत. तर लहानापासून शहरात राहिला असल्यामुळे हे नक्की काय आहे हेच कळेना. त्यामुळे माझ्या दुसऱ्या मित्राला विचारले, नक्की हे कुठे चालले, काय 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 करतायत? तर तो म्हणला, कदाचित कुठेतरी जत्रा असेल, तिकडे जात असतील. तर तिसऱ्या मित्राला विचारलं तर त्याला थोडंफार नॉलेज होतं, थोडंफार तो जाणकार होता. तर तो असं म्हणला की हे लोक वारकरी आहेत आणि हे विठुरायाच्या दर्शनाला चालले आहेत आणि हे खूप लांबपर्यंत चालत जातात विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी. आता आम्हाला काय वाटलं, हे तालुक्याला जात असतील, कारण जास्तीत जास्त माणूस किती चालू शकतो, 10, 20, 30 किलोमीटर चालू शकतो, ह्याच्यापेक्षा जास्त चालू शकत नाही. पण माऊली, जसं कळत गेलं तेव्हा असं कळालं की हे मंडळी 20-30 किलोमीटर नाही तर जवळजवळ 250 ते 300 किलोमीटर पायी चालत विठुरायाच्या दर्शनाला जात असतात. माऊली, शाळेमध्ये जेवणाच्या सुट्टीत आम्ही सर्व मित्र जेवायला बसलेला असतो तेव्हा आमच्या मित्रामित्रांचा विषय निघतो, काय रोज रोज ती खिचडीच, फक्त डाळ बदलते पण रोज भेटते ती खिचडीच.
तेव्हा आमच्यातला एक मित्र बोलतो की मी वारीला जाणार आहे. आम्ही बोलतो, बाबा का, कशासाठी जाणार आहे? तो म्हणतो, अरे वारीत गेला ना की वेगवेगळ्या प्रकारचे जेवण मिळतं, नाश्ता मिळतो, खूप सारं खायला मिळतं. मग आम्ही म्हणलो, मग तू कोणाबरोबर जाणार आहे? तर तो म्हणला, मी माझ्या आजोबाबरोबर जाणार आहे. आम्हाला खाण्याचं खूप येड, कुठेही काय प्रोग्राम असतील काय असू दे, आम्ही त्या प्रोग्राममध्ये जाऊन जेवणाचा आस्वाद घ्यायचो. त्यामुळे फक्त जेवणासाठी आणि माऊली फक्त जेवणासाठी मीही माझ्या मित्राच्या आजोबासोबत वारीला जाण्याचा विचार केला. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही वारीला निघालो. जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर चालत चालत गेल्यानंतर मी एका आजोबांना प्रश्न विचारला, आजोबा तुम्ही पायात चप्पल का नाही घालत? त्यावेळेस त्या आजोबांनी मला एक प्रश्न विचारला, तू जर मंदिरात गेलास तर तू चप्पल काढून जाशील का चप्पल घालून जाशील? तर मी म्हणलो, चप्पल काढून जाईल. मग ते आजोबा म्हणले, का जाशील, चप्पल का बाहेर काढून जाशील? तर मी बोललो, आतमध्ये देव आहे, देवासमोर आपण कशी चप्पल घालून जाणार? त्यावेळेस ते आजोबा म्हणले की बाळा, जेव्हा वारकरी चालत असतो तेव्हा तो एकटा नसतो, त्याच्या वारकऱ्यांसोबत विठुरायासुद्धा चालत असतो. मग आपलं देवच आपल्यासोबत चालत असेल तर मग आपण चप्पल कशी पायात घालायची? हे ऐकून खूप भारी वाटलं. त्यावेळेस मी सुद्धा माझ्या पायातली चप्पल काढली आणि हातात धरली. माऊली, असंच बोलत चालत आमचा प्रवास सुरू होता. 13 ते 14 किलोमीटर अंतर गेल्यानंतर आमच्या दोघांचे हातपाय कापू लागले, कारण एवढा पायी प्रवास कधीच केला नव्हता. त्यावेळेस मी ठरवलं की आपण नाही जायचं, आत्ताच एवढे पाय अवतारायला लागले की अजून जवळजवळपास 250 ते 300 किलोमीटर चालायचं म्हणलं तर आपण जिवंत राहू की नाही ह्याची गॅरंटी नाही. त्यामुळे आणि मी माझ्या मित्राच्या आजोबाला म्हणालो, भाऊ मला एवढं लांब चालायचं जमणार नाही, मी जातो घरी. त्यावेळेस माझा मित्रही म्हणला, मीही येतो, कारण त्यालाही खूप त्रास होऊ लागला होता. आणि मग आम्ही घरी निघून आलो. पण माऊली, त्यावेळेस मला एक गोष्ट नक्की कळाली, वारी करणे आणि वारकरी होणे सोपे नाही. त्यामुळे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून विठुरायाला मी विनंती करतो, सर्व माऊलींना, सर्व वारकऱ्यांना पायी चालण्याची शक्ती दे आणि सर्व वारकरी सुखरूप तुझ्या दर्शनाला येऊन द्यावा, सुखरूप त्यांच्या त्यांच्या घरी पोहोचू दे. धन्यवाद.